आणि हे झाकून राहत नाही, मी आपल्याला जबाबदारीनं सांगतो, झाकून राहत नाही. अलीकड क्लिपा मी असंच आहो त्या निंबोडीमध्ये असे गाव घोंगडी बैठक होती, कॅमेरा नव्हता बिवता काही नव्हता आणि सगळंच आपल्या भाषेत बोलायला गेलो. काय आता काय तिथं काय करावं काय धरणात, तिच्या आयला माझं वाटोळं झालं. परत कानाला खडाच लावला, कॅमेरा असो नसो सारखं मेंदूला सांगत असतो नीट बोलायचं, नीट बोलायचं, नीट बोलायचं. शब्द कुठला चुकीचा जाऊन द्यायचा नाही, जाऊन द्यायचा नाही, जाऊन द्यायचा नाही. मुद्दा ब्रेकिंग न्यूजला द्यायचा नाही, द्यायचा नाही, द्यायचा नाही. ह्या पद्धतीनं माणूस चुकतो ना. अरे जो काम करतो तो चुकतो, जो बोलतो, मी बोलतो म्हणून एखादा शब्द गेला, परंतु कायम गेला नाही.